या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त 60 रुपयात, तहारी फक्त 50 रुपयात, चिकन 65 बोनलेस दर शुक्रवारी 1 किलो फक्त 300 रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त 50 रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर. नमस्कार, मी कबीर शेख आणि आपण पाहत आहात Indian Times News. आज आपल्यासोबत आहेत एमआयएम पक्षाचे नेते तौफिक हत्तुरे साहेब. यांनी देखील यांचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर आपण यांना विचारूयात की यांची प्रतिक्रिया काय. तर साहेब, आपण उमेदवारी अर्ज भरलेला आहे, काय आपली पहिली प्रतिक्रिया?
का पहिली प्रतिक्रिया ही आहे की आम्ही 25 ते 30 वर्ष झालंय आमच्या समाजची आणि प्रभागची आम्ही सेवा करायला. परत लोकांनी जे आम्हाला सहकार्य केलंय, परत असंच सहकार्य जे हे टाइमला पण करावं. परत आम्हाला समाजसेवा करायची व प्रभागची सेवा करायची, परत आम्हाला हे करावं लोक आमचे.
साहेब, एकंदरीत सोलापूर शहरात अशी चर्चा आहे की फारूक शाब्दी यांनी ज्यावेळेस राजीनामा दिला, रिझाईन दिला त्यांच्या पदावरून किंवा एमआयएम पक्षाकडून, तर एकंदरीत चर्चा आहे की जे एमआयएमचे कार्यकर्ते आहेत ते पक्षाकडून नाराज झालेले आहेत. तर तुम्हाला असं वाटतं का की फारूक शाब्दी गेल्यानंतर देखील एमआयएम वरती कार्यकर्त्यांचं प्रेम राहणार?
नाही, कसं लोकांचं प्रेम जे आहे एमआयएम पार्टीवर आहे आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी साहेब व आमचे अकबर ओवैसी साहेब व महाराष्ट्राचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब, या लोकांना यांच्यावर पण फार प्रेम लोकांचं आहे. परत लोक प्रेम दाखवल.
आणखीन साहेब, आपण उमेदवारी अर्ज भरलेला आहे, तर काल चर्चा होती, परंतु आज स्पष्ट झालेला आहे उमेदवार म्हणून आपण आहात. तर कशी म्हणजे फिलिंग्स आपल्याला म्हणजे आता होत आहे? कारण अनेक प्रभाग क्रमांक 14 म्हणा, 17 म्हणा, अनेक ठिकाणी इच्छुक होते, त्या त्या ठिकाणी आपल्याला उमेदवारी भेटली.
मला जे हे फिलिंग लई चांगली आणि लई बेस्ट झाले की मला आज मी माझ्या समाजाबरोबर चाललो. याच्या अगोदर आम्ही समाज तर आम्हाला आमच्या बरोबर होता, आम्ही काँग्रेस पार्टीना होतोय. हे बारी आम्ही एमआयएम मध्ये येऊन आमच्या समाजाबरोबर आहो आणि समाज म्हणल्यानंतर आणि समाज बोलल्यानंतर, उलमा लोक बोलल्यानंतर, परत आमचे जे शहरमध्येचे उमेदवार जे होते आमचे फारूक शाब्दी, त्यांनी स्वतःहून आपल्याला बोलून एमआयएम मध्ये घेतले होते. त्यांच्या बोलण्यावर पण आपण एमआयएम मध्ये आलो, त्यासाठी खूप मला आनंद आहे.
ओके, आणखीन खूप खूप अभिनंदन साहेब, आपल्याला एबी फॉर्म अधिकृतपणे भेटलेला आहे. खूप खूप अभिनंदन आपलं.
Thank you sir.